बोललो बोललो.
तुमचाच एक ट्विट केलेला आहे होता. तुमचं एक दुसरा एक पॉलिटिकल प्रश्न आहे की Gopichand Padalkar हे म्हणाले की जयंतराव, तुझ्या कुठल्या बायकोचं मंगळसूत्र चोरलं, त्यांची पुन्हा जीभ घसरली.
काल संध्याकाळी आमदार पडळकरांनी जी काही सभा घेतली, एकतर ती सभा जिथं घेतली ते अतिशय आध्यात्मिक आणि धार्मिक स्थळ आहे आणि या पवित्र स्थळी त्यांनी जी सभा घेतली त्या सभेमध्ये त्यांचं जे भाषण आपण जर बघितलं तर पूर्णपणे पातळी सोडून केलेलं ते भाषण आहे. ज्या व्यक्तीला तुम्ही कुठून बोलत आहात ते जे पवित्रता त्या जमिनीची, त्या जागेची जर तुम्हाला कळत नसेल त्याला आपण काय म्हणणार. पण कालचं भाषण ऐकल्यानंतर दोन गोष्टी साफ स्पष्टपणे पुढे येतात. एक गोष्ट, देवेंद्र फडणवीसांनी पडळकरांना सांगून सुद्धा पडळकर एवढे मोठे झालेले आहेत तर ते देवेंद्र फडणवीसांचं अजिबात ऐकत नाहीत. जर ऐकत असतील तर मग आपल्याला हेच म्हणावं लागेल की पडळकर नाहीतर जे काही देवेंद्र फडणवीसांनी आसपास बहुजन समाजाचे नेते ठेवलेले आहेत, देवेंद्र फडणवीस फक्त त्या बहुजन नेत्यांचा वापर खालच्या लेवलला जाऊन भाषण करण्यासाठी तिथं ते करतात. एक तर त्यांच्या भाषणाचा आम्ही निषेध करतो आणि देवेंद्र फडणवीस साहेबच या सर्व नेत्यांच्या पाठीमागे आणि गलिच्छ लेवलचं भाषण जे कोणी हे बहुजन समाजाचे नेते करतात नाही तर त्यांना करायला लावतात, तर त्याला पूर्णपणे जबाबदार कोण असेल तर ते देवेंद्र फडणवीस असेल.
वादग्रस्त संवेदनशील वक्तव्य हे होतं की कितव्या बायकोचं, कितव्या नंबरच्या बायकोचं मंगळसूत्र चोरलं सांगा.
कुठल्या बायकोचं, कोणत्या कितव्या बायकोचं?
हे बघा, ज्याला लेवलच नाहीये, ज्याला वैचारिक बैठक नाहीये, कुठं कसं बोलायचं हे त्यांना कळत नाही. सत्ता नसते तेव्हा धनगर समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा घेऊन ते रस्त्यावर बसतात, लढतात आणि सत्ता आल्यानंतर तुम्ही पळून जाता. मग अशा व्यक्तीकडनं आपण दुसरी काय अपेक्षा करणार आहे? कसं असतं की एक सोनं असतं जे खरं सोनं असतं आणि एक बेंटेक्सचं सोनं असतं. हे जे महाशय आहेत ते बेंटेक्सच्या सोन्यासारखे आहेत, काही त्याला किंमत नाही. फक्त काय किंमत आहे तर देवेंद्र फडणवीस त्यांचा वापर करून घेतात. देवेंद्र फडणवीस साहेब स्वतः स्वच्छ राहतात, पण बहुजन समाजाच्या या नेत्यांना पुढं करून गलिच्छ लेवलचं भाषण करून हे बहुजन नेते जे आहेत ते पूर्णपणे बदनाम झाले पाहिजे अशी भूमिका त्या ठिकाणी ते घेतात.
त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही मला मंगळसूत्र चोर म्हणता, तुम्ही तर कारखाने ढापलेत असा आरोप पडत.
नाही, पण त्या पलीकडे असं
तर बघा, तुम्ही सुद्धा पत्रकार म्हणून या व्यक्तीला किती महत्व द्यायचं हे समजून घ्या. आता जो काय मंगळसूत्राचा विषय झालेला आहे तिथं जी कंप्लेंट ज्यांनी दर्ज केली होती ते स्वतः धनगर समाजाचे आहेत. पोलिसांकडे कंप्लेंट ती दर्ज केली होती. पोलिसांना जे काय बोलायचं बोला. आता जयंत पाटलांचं काय चुकीचं आहे? आता लोक जे काय म्हणतात ते तुम्ही स्वतःला लागून जर घेत असाल, असं कुणी बोललं नाही की पडळकर हे तिथं कुठेतरी मंगळसूत्र चोर आहे.
कुणी जर एखादी व्यक्ती काही बोलत असेल तर तुम्ही स्वतः लागून घेत असाल तर त्याला मनातच खोट आहे असं आपल्याला म्हणावं लागेल.
बरं, त्याबरोबरच आणखी
लाल परीचे दर सुद्धा त्यांनी वाढवलेले आहे. एकीकडे शेतकरी मदत करा म्हणतायत आणि ग्रामीण भागात फिरणारी एसटीची दरवाढ झाली आहे मोठ्या प्रमाणात.
यांना काही फरक पडलेला नाही. तुम्ही जर बघितलं तर किती मदत देणार आहे हे सांगण्याची दानत सुद्धा या सरकारची नाही. विरोधी पक्ष नेता असताना तुम्ही म्हणत होता की सरकारमध्ये दानत लागते. अहो तुम्ही आता मुख्यमंत्री आहात, 2 उपमुख्यमंत्री एकदम ताकदवान मंत्री तुमच्या बरोबर आहेत, तरी सुद्धा तुमच्याकडे दानत नाही की तुम्ही मदत किती करणार आहात. आणि त्याच्यातच दुष्काळात 13वा महिना म्हणून तिथं तुम्ही लाल परीचे म्हणजे ST बसचे भाडे तिथं वाढवता. त्याच्याचबरोबर यांचा कहर बघा की आपण देवाला लक्ष्मी अर्पण करतो, आता इथं हे सरकार असे दुसऱ्याने लक्ष्मी अर्पण केली ती घ्यायची आणि आपणच ती अर्पण करतो अशी दाखवायची, असं पराक्रम या सरकारने तिथं केलेला आहे. कसा केला आहे तर ऊस उत्पादक शेतकऱ्याकडनं अतिरिक्त 15 रुपये हे सरकार तिथं घेणार आहे का की पूरग्रस्त शेतकऱ्याला मदत करण्यासाठी. म्हणजे शेतकरीच महाराष्ट्रातला दुसऱ्या शेतकऱ्याला मदत करतो असं आपल्याला म्हणावं लागेल. आणि सरकार मात्र कशामध्ये मग्न आहे तर मलिदा खाण्यामध्ये, भ्रष्टाचार करण्यामध्ये, स्वतःच्या जाहिराती काढण्यामध्ये मग्न आहे असं आपल्याला म्हणावं लागेल.
ही दरवाढ मागे घेण्याची गरज आहे.
100% दरवाढ मागे घेण्याची जरूरत आहे. ओला दुष्काळ आम्ही जो जाहीर करा म्हणतोय, ओला दुष्काळ जाहीर केल्यानंतर त्याच्या जिल्ह्यामध्ये जे काही सरकारी यंत्रणा असते त्याला जो काही पैसा लागत असतो, जसं ST तेही तिथं माफ असतं. जे काही मुलं आहेत शेतकऱ्याची आणि मजुराची, त्यांची जी काही फी असते ती तिथं माफ केली जाते. म्हणूनच आम्ही ओला दुष्काळ तिथं तुम्ही जाहीर करा अशी मागणी तिथे सातत्याने करत आहोत.
ओला दुष्काळ ही कन्सेप्टच, ओला दुष्काळ ही कन्सेप्टच त्याच्यामध्ये नाही असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
देवेंद्र फडणवीस साहेब आज जर म्हणत असेल की ओला दुष्काळ ही कन्सेप्ट नाही, तर त्यांना सरळ सरळ माझा प्रश्न आहे, विरोधी पक्ष नेता असताना तुम्ही का मागत होता, का मागणी करत होता ओला दुष्काळाची? मग त्यावेळेस तरी तुम्ही खोटं बोलत आहात, नाही तर आत्ता तरी खोटं बोलत आहात. हे सरळ सरळ तुम्ही मीडिया समोर येऊन लोकांना सांगा. आणि जर पूर्वी तुम्ही खोटं बोलत होता तर मग आज तुम्ही सामान्य लोकांची माफी ही मागितलीच पाहिजे. आता ओला दुष्काळ असतो काय नसतो काय हे आम्हाला काही घेणं देणं नाही, पण जो जो तिथं विरोधी पक्ष नेता राहिला त्यांनी त्या त्या वेळेस त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब पण होते, अजितदादा पण होते, त्यांनी ओला दुष्काळ जाहीर करा अशी त्यांची स्वतःची मागणी आहे. त्यामुळे आज तो आहे नाही आहे माहित नाही, पण ज्या ज्या काही आमच्या सामान्य लोकांच्या मागण्या आहेत, जी जी काय मदत तुम्हाला ग्रामीण भागातल्या लोकांना तिथं करायची ती तुम्हाला मदत हे करावीच लागेल.
असं आहे की बघा, जातीवंत पाटील असतील तर तारीख आणि वेळ सांग, मी वाळव्यात येतो.
मी देवेंद्र फडणवीसांना चॅलेंज करतो, तुमच्या या आसपास राहणाऱ्या छोट्या मोठ्या नेत्यांना तुम्ही कंट्रोल करत नसाल तर महाराष्ट्र तुम्हाला माफ करणार नाही. तुम्ही जर त्यांना धमकी दिली होती, तुम्ही त्यांचे कान धरले होते, तरी सुद्धा पडळकर जर खालच्या लेवलला जाऊन बोलत असतील तर समोर समोर मीडिया समोर तुम्ही या देवेंद्र फडणवीस साहेब आणि सांगा पडळकर काय माझं ऐकत नाही आणि माझं समर्थन आहे का नाही, स्पष्टपणे महाराष्ट्राच्या तमाम बहुजन समाजाला त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं पाहिजे.
तर दुसरं, Anil देशमुखांवर जो हल्ला झाला होता तर त्या हल्ल्याचा क्लोजर रिपोर्ट दिला.
Anil Deshmukh.
त्यांचं म्हणणं आहे की हल्ला झाला नव्हता आणि ही सगळी घटना बनावट आहे.
हे बघ, कुठं ना कुठं तरी आज सत्तेतल्या लोकांचा तिथे असणाऱ्या पोलीस प्रशासनावर एक दबाव आहे आणि पोलीस प्रशासनावर दबाव असल्यामुळे त्यांना आता कुठेतरी एक क्लिअरन्स रिपोर्ट हा द्यावा लागेल की अशी कुठेही काही घटना तिथं घडलेली नाही. आता घटना घडली हे लोकांना माहिती आहे, काचा या फोडल्या गेल्या होत्या माहिती आहे, दगडफेक झाली होती हे माहिती आहे आणि हे Anil Deshmukh साहेबांना माहिती, तिथे असणाऱ्या लोकांना माहिती आहे. त्यामुळे Anil Deshmukh साहेब व तिथे असणारे सामान्य लोक नक्कीच येत्या काळामध्ये पडदाफाश केल्याशिवाय राहणार नाही.
किरीट सोमय्या असं म्हटले की I love मोहम्मदचे जे स्टिकर आहेत ते गाड्या अडवल्या जातात कुर्ल्यामध्ये आणि जाणीवपूर्वक चिटकवले जातात, जबरदस्ती चिटकवले जात आहेत आणि माझ्या गाडीला कोण चिटकवतं ते मी पाहतोय, म्हणजे कुठेतरी तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न आहे का?
काय झालंय की पूर परिस्थिती, अतिवृष्टी याच्यामुळे जो काय शेतकरी अडचणीत आलेला आहे तो फक्त एका समाजाचा नाही आलेला आहे, तो हिंदू पण आहे, मुस्लिम पण आहे, ओबीसी पण आहे, मराठा पण आहे, एससी पण आहे, एसटी पण आहे. आता लोक काय म्हणतात की तुम्ही आम्हाला समाजामध्ये तिथं वाटू नका, आम्हाला मदत द्या. सरकारला मदत शेतकऱ्याला करायची नाही म्हणून मध्येच कुणीतरी एखादी ट्विट करायची I love Mohammed नाहीतर I love Mahadev आणि त्या विषयावर राजकारण कुठेतरी करायचं. त्याचं मुख्य कारण एवढंच आहे की सरकारमध्ये काही नेत्यांना दुष्काळ जे अतिवृष्टी झाली त्यामुळे शेतकऱ्याचं नुकसान झालंय त्याच्यावरचं लक्ष हे मराठी मीडियाचं लोकांचं हे विचलित करायचंय आणि नको त्या विषयाकडे तिथे घेऊन जायचंय. हा कुठला तरी प्रयत्न फक्त सत्तेतल्या लोकांचाच मुद्दामून केला गेला असं आमचं मत आहे.
भाजपचे अल्पसंख्याक मोर्चाचे अध्यक्ष आहेत जमाल सिद्दीकी यांनी द्रौपदी मुर्मूंना पत्र लिहून असं म्हटलं की केशव बळीराम हेडगेवार यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार द्यावा.
असं कोण म्हणलं?
जमाल सिद्दीकी, भारतीय जनता पार्टीच्या अल्पसंख्याक मोर्चाचे अध्यक्ष.
मी त्यांना एवढंच सांगेल की तुम्ही लोकातून एकदा उभं राहा, मतदान किती मिळतं आपण थोडंसं तिथं बघू. आणि जो काय मुद्दामून समाजामध्ये वाद निर्माण केला जातोय त्याच्यामध्ये आपण जर बघितलं अहिल्यानगरमध्ये सुद्धा दंगल करण्याचा प्रयत्न तिथं झाला, त्याबद्दल जरा जर तुम्ही प्रेसिडेंट मॅडमला तिथं पत्र दिलं की दंगल होणं हे योग्य नाही, त्यात गरिबाचीच घरं जळतात, त्या सगळ्या समाजाला नुकसान तिथं होतं, पण ते धाडस मात्र नाही. पण कुठून तरी फोन तुम्हाला येतो आणि ते पत्र तुम्ही तिथं देता. हेगडेवारांना तुम्ही तिकडं काय द्या म्हणाले, भारतरत्न.
भारतरत्न.
अहो पण इतरही लोक महत्वाचे आहेत ज्यांनी काहीतरी या राज्यासाठी या देशासाठी केलेलं आहे, त्याच्यामध्ये अनेक महामानव आहेत, त्यांना आज तिथं देण्याची जरूरत आहे. ज्या व्यक्तीने काहीच केलं नाही त्या व्यक्तीला तुम्ही द्यायला सांगलात म्हणजे खरंच अर्थाने हास्यास्पद आहे.
रोहित, तुम्ही जे एक
स्थानिक स्वराज्य निवडणूक.
फीस माफ केली पाहिजे, सगळीच फीस माफ केली पाहिजे. पण असं आहे, पवार कुटुंबीय असेल किंवा तुमच्या पक्षाच्या अनेक संस्था आहेत, शेतकऱ्याची मुलं ही केवळ फक्त सरकारी शाळेतच शिकत नाहीयेत, ती खाजगी संस्थेमध्ये पण शिकतात. मग स्वतःपासून तुम्ही सुरुवात करणार आहात का? तुमचे जेवढ्या संस्था आहेत त्या माफ करणार आहेत का?
एक तुम्ही समजून घ्या, अनुदानित ज्या शाळा असतात, अनुदानित शाळा असतात त्याला पूर्णपणे जबाबदारी ही सरकारची तिथं असते आणि सरकार जी फी सांगते त्या पद्धतीने तिथं आपण फी घेत असतो. त्यामुळे हे जे काय तुम्ही थोडंसं राजकीय वळण देण्याचा प्रयत्न तिथं करत असला, सरळ सरळ आम्ही म्हणत आहोत की जे काय सरकारी शाळा ज्या कुठं जबाबदारी असतील आणि सरकार मग तुम्ही सत्तेत आहात ना, मग सत्तेत कशासाठी आहात?
सरळ सर आपली
मुलांची जबाबदारी घ्यायला का नाही घ्यायला? मग तुम्ही सत्तेत असताना तुम्ही जर सगळंच विरोधी पक्षाकडे बघणार असाल तर सत्तेत येऊन काय तुम्ही भजा तळणार आहात का?
माझा आपण स्वतःपासून सुरुवात करणार आहात का?
सत्तेचा तुम्ही हे बघा, विषय एवढाच आहे, तुम्ही सत्तेत आहात, तुम्ही तुमच्याकडे पूर्णपणे सत्ता तिथे मिळालेली आहे, तुमच्याकडे 220 पेक्षा जास्त आमदार आहेत आणि मग एवढी सत्ता तुमच्याकडे असताना केंद्र सरकार तुमचे सरकार आणि राज्यात तुमचे सरकार असताना तुम्ही जर मदत देऊ शकत नसाल तर मग कुठेतरी कुठेतरी काहीतरी चुकतंय असं आपल्याला म्हणावं लागेल. जेव्हा 2022ला चक्रीवादळ आलं होतं, महाराष्ट्राचं तेवढंच नुकसान झालं होतं, तेवढंच नुकसान गुजरातचं सुद्धा झालं होतं. तिथं मोदी साहेब गुजरातला विमानात फिरू शकले पण महाराष्ट्रात येऊ शकले नाही आणि ॲडव्हान्समध्ये 5 दिवसामध्ये केंद्र सरकारने 1000 कोटी रुपये गुजरातला तिथे दिले होते. आमची आता मागणी आहे की आता ताबडतोब आमच्या या महाराष्ट्राला जसं पंजाबला तुम्ही 1600 कोटी काही दिवसांपूर्वी दिले, तसंच या महाराष्ट्रामध्ये सुद्धा 7 ते 8 हजार कोटी ताबडतोब तिथं मिळाले पाहिजे. आणि जेव्हा सांगली आणि कोल्हापूर भागामध्ये पूर आला होता त्यावेळेस तुमचे जे सगळे अधिकारी 4 महिन्यानंतर आले होते, आता लगेच लगेच केंद्रातले अधिकारी येऊन इथं पंचनामे करून लवकरात लवकर मदत ही केंद्र सरकारकडनं सुद्धा जाहीर झाली पाहिजे.
महाराष्ट्रात सगळ्यात जास्त शेतकऱ्यांच्या आत्महत्या.
आज जर आपण बघितलं तर दररोज शेतकरी आपल्या महाराष्ट्रातला 8 शेतकरी तिथं आत्महत्या करत आहे आणि या देशामध्ये जेवढ्या आत्महत्या होतात त्यातले 40% आत्महत्या फक्त आपल्या महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्राला आपण प्रगतशील म्हणतो, पण दुसऱ्या बाजूला जर आमचे शेतकरी आत्महत्या करत असतील आणि त्याच्याकडे पूर्णपणे तुम्ही दुर्लक्ष करत असाल तर हे योग्य नाही. आज शेतकरी खऱ्या अर्थाने अडचणीत आहे. आता मी जे काय तुम्हाला सांगितलं ते नुकसानाबद्दल सांगितलं, पण जे सोयाबीन पीक आहे त्याला आज भाव काय, तर आज भाव 4000च्या पुढे नाही. आज उडीद तयार आहे, शेतकऱ्याच्या हातामध्ये आहे, पण अजूनपर्यंत तूर खरेदी केंद्र नाही तर उडीद खरेदी केंद्र सरकारने सुरू केले नाहीत. कांद्याच्या बाबतीत तेच उदासीन, कपाशीच्या बाबतीत तसंच. त्यामुळे काय झालंय की एक तर नुकसानामुळे शेतकरी नुकसानात आलेच आहे, पण गेल्या वर्षी जे काही पिकं आहेत त्या पिकाला कुठेही तिथं चांगला भाव न मिळाल्यामुळे आमचा शेतकरी अतिरिक्त अडचणीत आलेला आहे. मध्य प्रदेशची लाडकी बहीण योजना तुम्ही मान्य करू शकता, स्वीकारू शकता, पण मध्य प्रदेशने काही दिवसांपूर्वी तिथं भावांतर योजना जी आणलेली आहे, जी आमच्या सगळ्यांची मागणी आहे, ती योजना तरी तुम्ही मान्य केली पाहिजे असं आमच्या सगळ्यांचे ठाम मत आहे.
बरं, एक एक
असं आहे.
ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे.
व्यवस्थित कुस्ती आता स्थानिक स्वराज्य निवडणुकांमध्ये दिसते.
सगळ्याच पक्षात.
बघा, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या बाबतीत बोलायचं झालं, त्या त्या जिल्ह्याचे जे कोणी आमच्या नाही तर इतर पक्षाचे प्रमुख असतील तो त्या तिथं निर्णय घेतला जाईल आणि मग ते जे आमचे पक्षप्रमुख त्या जिल्ह्याचे असतील तो जो निर्णय घेतील ते पार्टी तिथं स्वीकारेल. पण ज्या महानगरपालिका आहेत, ज्या प्रमुख आहेत, मोठ्या आहेत, जसं की मुंबईची असेल, पुण्याची, पिंपरी चिंचवडची, नाशिकची, आता आपण छत्रपती संभाजीनगरमध्ये, औरंगाबादमध्ये तिथं आहे, नागपूरची आहे, ह्या सगळ्या ज्या आहेत तिथं सर्व मित्रपक्ष एकत्रित बसून योग्य असा निर्णय घेतील. पण राहिला प्रश्न महायुतीचा, ते वेगळेच लढतील, कारण का 2029ची सवय आणि सुरुवात त्यांना आत्ताच्याच इलेक्शन पासून करायची, वेगळे वेगळे लढायची.
दादा, ती ऊस वर जो पूरभार आहे त्याच्यावर तुमचं ट्विट आहे, त्याच्यावर जरा स्पेशल. हो.
अहो, हेच मी तुम्हाला सांगतोय की सरकारकडे दानत नाही, केंद्रात त्यांचं वजन काय दुर्दैवाने राहिलेलं नाही. या देशामध्ये सगळ्यात जास्त टॅक्स कुठलं राज्य देत असेल तर आपला तो महाराष्ट्र राज्य आहे. गेल्या 8 वर्षामध्ये आमच्या शेतकऱ्यांनी अतिरिक्त GST देऊन तिथं 1.5 लाख कोटी रुपये केंद्राला तिथं दिलेले आहेत. पण आमच्या शेतकरी जेव्हा अडचणी असतो तेव्हा तुम्ही तिथं मदत करत नाही. गुजरातला तुम्ही ऍडव्हान्स मध्ये मदत करता, पण आमच्या महाराष्ट्राने काय वेगळं केलेलं आहे? एवढा मोठा निधी जर आमचा महाराष्ट्र टॅक्स मध्ये देत असेल तेव्हा तुम्ही दुजाभाव करत असेल आणि सरकार पैसा कोणाकडनं वसूल करतंय तर दुसऱ्या शेतकऱ्याकडनं, ऊस उत्पादक शेतकऱ्यांकडनं तुम्ही 15 रुपये अतिरिक्त घेऊन दुसऱ्या शेतकऱ्याला तुम्ही तिथं मदत करणार असाल, म्हणजे आपण देवाला जेव्हा एखाद्या व्यक्तीला तिथं लक्ष्मी अर्पण केली असती, नाही तर आपण देवाला जे काही अर्पण करत असतो तीच तुम्ही घ्यायची आणि परत स्वतःची आहे म्हणून तुम्ही देवाला तिथं द्यायची, असं जर प्रकरण या राज्यामध्ये होत असेल तर खऱ्या अर्थाने हे सरकार हे राज्य चालवण्याच्या लायकीचं नाही असं आमचं ठाम मत आहे.
मोर्चा असणारे 10 तारखेला आंदोलनात्मक पवित्रा कसा आहे?
पवार साहेबांनी आमच्या अध्यक्षांना आम्हा सर्वांना असं आता सांगितलेलं आहे, तुम्ही फडात जावा, शेतकऱ्यांपाशी जावा, शेतकऱ्यांचे विषय तुम्ही समजून घ्या. तालुका अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष यांना सगळ्यांना विश्वासात घेऊन जेवढं काही तुम्हाला समजून घेता येईल, प्रशासनापर्यंत मुद्दे मांडता येईल ते तुम्ही मांडा. लगेचच मोर्चा घेऊन विषय आपल्याला संपवता येत नसतात. पहिले थोडीशी संधी आपण सरकारला देऊ, पण सरकार त्या बाबतीत जर कमी पडलं, जे आज दिसतंय कमी पडताना, तर मग खूप मोठा मोर्चा आपल्या या छत्रपती संभाजीनगरमध्ये आम्ही काढल्याशिवाय राहणार नाही.
आमदाराचा निधी पण रखडलेला आहे, लाडक्या बहिणीला पैसे द्यावा म्हणून.
बघा, आमदारांचा निधी रखडलेला आहे. मध्यमवर्गीय मराठी जे कॉन्ट्रॅक्टर आहेत ज्यांचा निधी 80,000 कोटीपर्यंत रखडला होता, आज तो 1 लाख कोटीपर्यंत गेलेला आहे. त्याच्याबरोबर जे काही व्यक्तिगत लाभाच्या योजना असतात, त्याच्या बाल संगोपन योजना हे रखडलेलं आहे. तिथं तुम्ही बघितलं तर सर्वच योजना म्हणजे शेती विभागाला तर पैसाच नाही, त्यामुळे सगळेच पैसे आज रखडलेले आहेत. त्यात आमदार निधी सुद्धा मोठ्या प्रमाणात रखडलेला आहे. म्हणूनच कुठेतरी असं दिसतंय की सरकारकडे पैसा नाही. म्हणजे जेव्हा शेतकऱ्याला मदत करायची, सामान्य लोकांना मदत करायची, तुम्ही सांगता तिजोरीमध्ये खडखडाट, पण जेव्हा 25-25 हजार कोटीचे कॉन्ट्रॅक्ट करायचे असते आणि त्या कॉन्ट्रॅक्टरकडनं तुम्हाला मलिदा घ्यायचा असतो तेव्हा मात्र तुमच्याकडे पैसा असतो. म्हणजे हे सरकार हे कुठेतरी सिलेक्टिव्ह भूमिका घेते. पैसा खाण्याच्या बाबतीत पैसा आहे, पण गरीबाला मदत करण्याच्या बाबतीत मात्र तिथं तिजोरीमध्ये खडखडाते असं कुठेतरी वाटतं.
असणार आहे का?
करावंच लागेल, रस्त्यावर उतरावंच लागेल. हे सरकार झोपले नाही तर झोपायचं सोंग तिथं घेत असेल तर या झोपायचं सोंग घेणाऱ्या सरकारला जागा करावंच लागेल. आणि जर कोणी करू शकतं ते फक्त इथं असलेले सामान्य लोकच करू शकतात. आणि पवार साहेबांनी भूमिका घेतली, जर सरकार या बाबतीत कमी पडलं, लवकरात लवकर त्यांनी शेतकऱ्याच्या हिताच्या कुठल्या घोषणा जर नाही केल्या तर मग एक मोठं आंदोलन आपण नक्कीच Marathwada साठी छत्रपती संभाजीनगरमध्ये उभं केल्याशिवाय राहणार नाही.